नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. पाहूयात आता महत्त्वाच्या हेडलाईन्स. दापोली खेड विधानसभा मतदारसंघात भाजप आणि शिवसेनेचा संघर्ष टोकाला. भाजप जिल्हाध्यक्ष केदार साठे आक्रमक. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिवसेनेलाच डावललं जातंय. आरवलीमध्ये निष्ठावंत शिवसैनिकांनी व्यक्त केली खंत. मंत्रालयातील संरक्षण जाळीवरती उड्या मारून आदिवासी आमदारांचं आंदोलन. मराठी भाषेला अभिजात दर्जा जाहीर, केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. आणि लाडकी बहीण योजनेचा चौथा आणि पाचवा हप्ता एकदम जमा होणार. लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचं वातावरण. जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसं रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघातलं राजकारण मात्र तापू लागलंय. दापोली विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील अंतर्गत वाद आता चांगलाच पेटलाय. शिवसेना आणि भाजपामध्ये हा वाद पेटलाय. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष केदार साठे यांनी शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम आणि त्यांचे पुत्र विद्यमान आमदार योगेशदादा कदम यांच्यावरती गंभीर आरोप केले. तसेच दापोली विधानसभा मतदारसंघ धोक्यात आहे, आमचे शिवसेनेशी कोणतेही वैर नाही किंवा भांडण नाही, शिवसेनेने उमेदवार बदलावा अशी मागणी आमची आहे, असं भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी पक्षश्रेष्ठींसमोर म्हटलंय. तरी त्यामुळे भाजप आणि शिवसेनेतील स्थानिक पातळीवरील वाद आता चांगलाच शिगेला पोहोचल्याचं दिसून येतंय.
नगरसेवकाने भाषणामध्ये सांगितलं की जेवढी मतं तुम्ही तुमच्या मुलीच्या मतदारसंघामध्ये लीड द्याल त्याच्या दुप्पट मतं, चौपन्न पंचावन्न हजार मतं राष्ट्रवादी तुम्हाला विधानसभेला देईल. ज्या राष्ट्रवादीच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीला अपशकून रामदास कदमजी यांनी केला, ती अखंड राष्ट्रवादीची ही नेते मंडळी आता उबाठामध्ये चालते. दादा, किती दुर्दैव आहे राजकारणाचं. बरोबर असलेल्या पक्षाची किंमत कळली नाही आणि मृगजळाच्या मागे धावणारी नेते मंडळी आहे. खूप वाईट दिशेने राजकारण घडतंय आणि ते कदापि आपल्याला सोयीचं नाही. मी योगेशजींना एकदा विचारू इच्छितो, नेमका तुमचा आमचा संघर्ष तो काय, काय भांडण आहे आपलं ते तरी एकदा लोकांना सांगा. भारतीय जनता पार्टीने विकास काम आणायची नाही हा तुमचा आग्रह आम्ही आणणार. भारतीय जनता पार्टीने पक्ष वाढवायचा नाही, आम्ही वाढवणारच.
आम्ही वाढवणारच. मला आठवतंय दाभोळच्या एका पक्षप्रवेशाच्या विषयामध्ये ज्या व्यक्तीने आमदार महोदयांना अत्यंत गलिच्छ भाषेत शिव्या आणि शिवीगाळ अश्लील भाषेत बोलला, अशा माणसाला यांनी नेता केला दाभोळचा. का? भारतीय जनता पार्टीला विरोध. असं.
संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघात संगमेश्वर तालुक्यातून उबाठा पक्षाला उमेदवारी देण्यात यावी यासाठी संगमेश्वर तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. उबाठा गटाला डावललं जात असून विधानसभा निवडणुकीसाठी संगमेश्वर तालुक्यातील उमेदवार न दिल्यास उबाठा गट संपण्याची भीती आणि शिवसैनिकांचा उद्रेक होण्याची शक्यता पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, सर्वसामान्य शिवसैनिक यांनी व्यक्त केली आहे. संगमेश्वर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आरवली या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी ही खंत व्यक्त करण्यात आली आहे.
आज आपल्यासमोर माझे मित्र सन्माननीय संतोषजी थेराडे साहेब, संगमेश्वर तालुका संघटक, मी स्वतः संगमेश्वर तालुका सभापती, तालुका प्रमुख या नात्याने आज इथे सगळ्यांना सांगू इच्छितो की आज जे संगमेश्वर तालुक्यावर होणारा अन्याय आहे हा खरोखर सगळ्या शिवसेनेकडे होणारा अन्याय आहे. कारण आज ह्या ठिकाणी जी ताकद आहे ती नक्कीच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची ताकद आहे आणि ह्या ठिकाणी जे मतदार आहेत ते जवळजवळ पंच्याहत्तर हजाराच्या वरती मतदार सेनेचे आहेत आणि सेनेचे मतदार असून सुद्धा काही गोष्टीच्यामुळे या ठिकाणी संगमेश्वर तालुका, चिपळूण तालुका ह्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जी तिकीट नाकारली.
तर राज्याच्या राजकारणातली सर्वात धक्कादायक बातमी आहे, सत्ताधारी पक्षात असलेले आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह दोन आमदारांनी मंत्रालयाच्या संरक्षण जाळीवरती उड्या मारल्या. उड्या मारण्यापूर्वी झिरवळ यांच्यासह काही आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. मात्र ही भेट निष्फळ ठरल्यानंतर झिरवळ यांच्यासह दोन आमदारांनी या जाळीवरती उड्या मारल्या. मुख्यमंत्र्यांना आमचं ऐकावं लागेल, ते ऐकत नसतील तर आमच्याकडे प्लॅन बी तयार आहे असं काही तासापूर्वी नरहरी झिरवळ यांनी म्हटलं होतं. एसटीच्या आरक्षणास धक्का लागू नये ही मूळ मागणी आमदारांची आहे, तर पेसा कायद्याअंतर्गत भरती करण्याची मागणी देखील या आमदारांनी केली आहे. गेल्या काही दिवसापासून आदिवासी समाजासाठी नरहरी झिरवळ हे आंदोलन करतात. त्यांनी आदिवासी समाजाच्या प्रश्नासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दोन वेळा भेट घेतली होती. मुख्यमंत्री आमचं ऐकत नसतील तर आमच्याकडे प्लॅन बी तयार आहे असं नरहरी झिरवळ म्हणाले होते. त्या प्लॅन बी नुसार नरहरी झिरवळ आणि इतर दोन आमदारांनी संरक्षण जाळीवरती उड्या मारल्या. त्यानंतर नरहरी झिरवळ यांची प्रकृती बिघडली, त्यांचा रक्तदाब वाढला. त्यांच्या तपासणीसाठी डॉक्टरांची टीम ही मंत्रालयात त्वरित पोहोचली.
आणि अखेर मराठी अस्मितेचा पाया जपणारा असा महत्त्वाचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मराठी बरोबरच पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषेला देखील अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत म्हटलंय की मराठी भाषा हा देशाचा अभिमान आहे. या उत्तुंग भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. देशाच्या इतिहासात मराठी भाषेचा समृद्ध सांस्कृतिक वारसा योगदान आणि सन्मानामुळे अधोरेखित झालाय. भारताच्या परंपरेत मराठी कायमच अत्यंत महत्त्वाची आहे. आता अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळाल्यामुळे अनेक लोकांना मराठी भाषा शिकण्याची प्रेरणा मिळेल असा मला विश्वास वाटतो. अभिजात भाषा या भारताच्या पुरातन वारशाचं जतन करण्याचं काम करतात. तसंच प्रत्येक समुदायाच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील ते अधोरेखित करतात, ज्यामुळे हा दर्जा मराठी भाषेला मिळावा यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न सुरू होते आणि अखेर आता त्याला यश देखील मिळाले. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला आणि यानंतर सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालं. तरी आज खेडचे माजी नगराध्यक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांनी याचं सर्व श्रेय राज ठाकरे यांना दिले. गेली वीस वर्ष मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी हिंदू जननायक राज ठाकरे यांनी सातत्याने प्रयत्न केले आणि अखेर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदाचं वातावरण आहे अशी प्रतिक्रिया वैभवजी खेडेकर यांनी दिली. तर याच पार्श्वभूमीवरती खेड शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करून आणि साखर वाटून आनंद देखील साजरा करण्यात आला.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली वीस वर्ष सातत्यानं प्रयत्न केले. गेल्या लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर आपलं सरकार आल्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा जर देणार असाल तरच बिनशर्त पाठिंबा मी या ठिकाणी देऊ असं ठणकावून सांगितलं होतं. आणि याच धर्तीवरती त्यांनी महाविकास महायुतीला या ठिकाणी समर्थन दिलं होतं आणि समर्थन दिल्यानंतर या महा महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आलं आणि आज आपण पाहत असाल की या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळात दिलेला आहे. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठी माणूस सुखावलेला आहे. मराठी भाषेला राजमान्यता मिळाल्याचं समाधान आमच्यासारख्या तरुण वर्गामध्ये आहे. सगळ्या प्रशासकीय कामामध्ये आता सक्तीने मराठीचा वापर होईल.
सर्व स्तरावरती मराठीचं संशोधन होईल, त्याच्यावरती सरकार निधी खर्च लागता येईल आणि मराठीचं संवर्धन याला आम्ही धन्यवाद देऊ इच्छितो. आणि हा आजचा उत्सव आम्ही या ठिकाणी सर्व जनतेला साखर वाटप करून फटाके फोडून या ठिकाणी करत आहोत. या सन्माननीय राजसाहेबांचा लढा या ठिकाणी यशस्वी झाला असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
रत्नागिरी जिल्ह्याचे शिवसेनेचे पहिले जिल्हा प्रमुख स्वर्गीय किशोरजी कानडे यांचा स्मृतिदिन खेड शहरातील शिवसैनिकांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिवसैनिकांनी किशोरजी कानडे यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्या तत्वावर चालण्याचे निश्चित केले. खरं तर रत्नागिरी जिल्ह्यात शिवसेना तळागाळात पोहोचवण्याचं काम स्वर्गीय किशोरजी कानडे यांनी केलं होतं. त्याचप्रमाणे ठाकरे कुटुंबियांशी निष्ठेने राहून शिवसेना वाढवण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यांचा हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून खेड शहरातील शिवसैनिकांनी निष्ठेने ठाकरे गटासोबत राहून पुन्हा शिवसेना वाढवण्याचा निश्चय देखील यावेळेस केला. यावेळी खेड शहरातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी यावेळेस महाआरती देखील संपन्न झाली.
दिवंगत आमचे स्वर्गीय शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख, ज्यांनी शिवसेना कोकणामध्ये रुजवली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं रोपटं ह्याचं एक वटवृक्षात रूपांतर के- केलं, ते कानडे साहेबांचा स्मृतिदिन आहे. सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ शिवसैनिक, सर्व ज्यांनी ज्यांनी शिवसेनेसाठी घाम गाळले त्या शिवसैनिक सर्व येथे त्यांना आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांनी आज त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत सा दिलेला आहे. त्याचबरोबर आम्ही सर्व शिवसैनिक आज निष्ठेने सांगतो की आम्ही पुढील येणाऱ्या काळामध्ये ज्याप्रमाणे आमच्या कानडे साहेबांनी ठाकरे घराण्याला मातोश्रीला साथ दिली, शिवसेना मोठी केली, त्याचप्रमाणे आम्ही देखील शिवसैनिक जीवापाड मेहनत घेऊ आणि त्याच निष्ठेने शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव सर्वोच्च पदात ठेवू व येथे येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये विधानसभा, लोकसभा, पुढे सर्व निवडणुकांमध्ये आम्ही ठाकरे घराणा मातोश्रीला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दिवंगत यश देऊ आणि तीच खरी आमची कानडे साहेबांना श्रद्धांजली असेल.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असणाऱ्या बालरंगभूमी परिषद मुंबई आयोजित आणि बालरंगभूमी परिषद शाखा रत्नागिरी संयोजित चिपळूण शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात चार आणि पाच ऑक्टोबर रोजी असे दोन दिवस जल्लोष लोककलेचा या महाराष्ट्रातील लोककलांवरती आधारित कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. रत्नागिरी शाखा संयोजक असलेल्या या कार्यक्रमात नृत्य, वादन, गायन अशा विविध प्रकारात रत्नागिरी जिल्ह्यातील विविध शाळांच्या बालकलाकारांची स्पर्धा होणार असून विजेत्यांना रोख रक्कम आणि अन्य पारितोषिक देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी चार ऑक्टोबर रोजी सकाळी चिपळूण नगरपालिका ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र अशा भव्य दिंडीनंतर सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती कार्यालयाच्या अध्यक्षा नीलमताई शिर्के सामंत यांनी आणि चिपळूणातील लोककला क्षेत्रातील ज्येष्ठ लोककलावंत दत्ताराम भोजणे यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न होईल. चार आणि पाच ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजल्यापासून इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात लोककलेचा जल्लोष सुरू झालाय. तत्पूर्वी शालेय विद्यार्थ्यांची चिपळूण नगर परिषद ते इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र अशी भव्य दिंडी देखील काढण्यात आली. या लोककला महोत्सवात समूह नृत्य, समूह गायन, एकल गीत, एकल नृत्य, एकल वाद्य वादन अशा विविध स्पर्धांचा हा महोत्सव असणार आहे. रत्नागिरी जिल्हा शाखेचे अध्यक्ष नंदू जुवेकर, कार्याध्यक्ष ओंकार रेडीज यांच्यासह जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी, सदस्य आणि सभासद तसेच महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न करीत आहेत. याचबरोबर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूणचेही महत्त्वाचे सहकार्य या महोत्सवाच्या आयोजनात असून स्थानिक शिक्षण विभागासही चिपळूण नगर परिषदेचे सहकार्य लाभत असल्याचं यावेळी सांगण्यात आले. जिल्ह्यातील रंगकर्मी, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी या लोककला महोत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले. महिलांना तळागाळात जाऊन शासकीय लाभ मिळवून देण्यास प्रयत्न करणाऱ्या उमेद अभियानातील कर्मचारी वर्गाला शासनामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं या मागणीसाठी खेड तालुक्यातील उमेदच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कायम करण्यात यावं अशी मागणी घेऊन उमेद आस्थापनाच्या वतीने भव्य रॅली काढण्यात आली. आमच्या मागण्या पूर्ण करा असं म्हणत उमेद अभियानाच्या महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटना रत्नागिरी जिल्हा महिलांनी बेमुदत काम बंद आंदोलन पुकारलं. तीन ऑक्टोबर पासून सुरू झालेल्या या आंदोलन रॅलीने आज खेड पंचायत समिती कार्यालयावरती मोर्चा नेला. त्यानंतर संपूर्ण खेड शहरातून आंदोलन रॅली काढण्यात आली. यावेळी बहुसंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या. उमेद विभाग स्वतंत्र करा, उमेद विभाग कायम करा, कंत्राटी कर्मचारी सेवा कायम करा अशा विविध मागण्या घेऊन या महिलांनी खेड पंचायत समिती कार्यालयाला भेट दिली. उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कर्मचारी कल्याणकारी संघटना तालुका खेड यांच्या वतीने उमेद अभियान कायम करण्याकरता एक दिवसीय रॅली काढण्यात आली. तर जळगाव जामनेर या ठिकाणी अधिवेशन करून या रॅलीची सांगता होणार आहे. या रॅलीचे नियोजन तालुका संघटनेच्या अध्यक्षा संजीवनी शेलार, सचिव साक्षी चाळके आणि कोषाध्यक्ष अंकिता शिगवण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं.
नमस्कार. उमेद महाराष्ट्र राज्य कर्मचारी आणि महिला कल्याणकारी मंडळाच्या वतीनं या संघटनेच्या वतीने महाराष्ट्र शासनाला आपल्या माध्यमातून मी विनंती करू इच्छितो की हे जे उमेद अभियान आहे याची कायम आस्थापना करून इथले कर्मचारी आणि अधिकारी यांना कायम करणं अशी ह्या उमेद अभियानाच्या संघटनेची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी गेले दोन वर्षापासून आमची वेग वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं चालू आहेत. मान्य मुख्यमंत्री महोदय, मान्य उपमुख्यमंत्री महोदय, मान्य ग्रामविकास मंत्री महोदय यांच्याकडे आम्ही वारंवार याची मागणी केलेली आहे. प्रत्यक्ष भेटून मागणी केलेली आहे, लेखी मागणी केलेली आहे आणि ही मागणी त्यांनी लवकरात लवकर मंजूर करावी आणि म्हणून हे आम्ही एक आंदोलन उभं केलेलं आहे, ज्यामध्ये आम्ही एक आमरण उपोषण केलेलं आहे एक दिवसाचं. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावरच्या रॅली काढलेल्या आहेत. आज तालुका स्तरावर रॅली होणार आहे आणि याचा समारोप शेवटला अखंड महाराष्ट्राचा एकत्र समारोप होणार आहे आणि त्याचं स्वरूप असेल ते मोठ्या अधिवेशनाचं, दोन लाख महिलांचं अधिवेशन घेऊन ह्या आमच्या आंदोलनाचा समारोप होणार आहे. यानंतर संघटना आपली भूमिका घेणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मानसी मंगेश गायकवाड. महाराष्ट्र राज्य उमेद अभियानांतर्गत आम्ही या उमेद अभियानांतर्गत काम करतो. हे खरं तर अभियान गोरगरिबांपर्यंत जाऊन त्यातील महिलांच्या तळागाळातील महिलांना अडीअडचणी समजून घेऊन त्यांना या महिला जे स शासनाचं जे धोरण आहे महिला सबलीकरण, महिलांना सक्षम करण्यासाठी त्याचा हा खरं तर पाया आहे. शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला भले काही नको, पण हे आमचं जे उमेद अभियान आहे ते कायम करावं. जर त्यांनी कायम केलं तरच या महिलांचं सबलीकरण होऊ शकतं, अन्यथा खूप काही अडचणी होऊ शकतील. जर शासनाने आम्हाला थोडक्यातच निर्णय द्यावा हेच आमचं मान्य आहे. धन्यवाद.
आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील कोट्यवधी महिलांना प्रतिमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत केली जाते. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी या योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत आता पात्र महिलांच्या बँक खात्यात एकदाच तीन हजार रुपये जमा होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबतची घोषणा केली. यामुळे महिलांनी आपल्या बँक खात्याची केवायसी तसेच बँक खात्याला आधार क्रमांक जोडून घ्यावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. सध्या सणासुदीचे दिवस आहेत. नवरात्रोत्सवानंतर लगेचच दसरा आणि मग दिवाळी आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे ऑक्टोबर महिन्यातच देण्यात येणार असल्याचा निर्णय सरकारने घेतलाय. त्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर सभेत भाषण देखील केलं होतं. भाऊबीज म्हणून राज्य सरकारतर्फे नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये ऑक्टोबर महिन्यात देण्यात येतील असं अजित पवार म्हटले. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात लाडक्या बहिणींना एकूण तीन हजार रुपये मिळणार आहेत अशी माहिती देण्यात आली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी सर्व नोडल अधिकाऱ्यांनी भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनांचा अभ्यास करून सतर्क राहावं आणि दिलेली जबाबदारी पार पाडावी असं आवाहन रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी केलंय. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची पूर्वतयारी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हास्तरीय नोडल अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी रत्नागिरी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग असं म्हणाले की एस टी पथक मोठं बनवा, भारत निवडणूक आयोगाचे पूर्ण लक्ष असणार आहे याची दक्षता घ्या. उत्पादन शुल्क विभागाने गोवा बनावटीच्या मद्य वाहतुकीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. उत्पादन शुल्क विभागाने गोवा बनावटीच्या मद्य वाहतुकीवरती पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. संशयास्पद व्यवहार आणि वाहतुकीवरही पथकाने लक्ष ठेवणं आवश्यक आहे. निवडणूक प्रक्रियेतील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वतःचे मतदान होईल याची आतापासूनच काळजी घ्या.
भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वांचा, सूचनांचा अभ्यास सर्वांनी करा असं देखील ते म्हणाले. तर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी म्हणाले की गोवा बनावटीच्या मद्य वाहतूक प्रकरणातील यापूर्वीची माहिती पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून त्यांच्या मुळाशी जाता येईल, आरोपीची सविस्तर माहिती काढता येईल. पोलीस महसूल, उत्पादन शुल्क, वस्तू आणि सेवा कर अशा सर्वसमावेशक पथक तपासणी नाक्यावरती तैनात करू. याचबरोबर उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी नोडल अधिकाऱ्यांची जबाबदारी, कायदा सुव्यवस्था काय करावे काय करू नये या संदर्भात सविस्तर संगणकीय सादरीकरण देखील केलं. कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड संचलित तुकाराम बाबूराव कदम कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय भरणे यांच्यातर्फे आंतर महाविद्यालयीन कबड्डी स्पर्धा मुले आणि मुली दोन हजार चोवीस कोकण झोन चार साठी आयोजित करण्यात आल्या. पाच ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर या कालावधीमध्ये सदर स्पर्धा खेळवल्या जातील. तरी पाच ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न होईल. प्रमुख पाहुणे म्हणून रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, महिला व बाल कल्याण मंत्री अदितीताई तटकरे उपस्थित असणार आहेत. तसेच कार्यक्रमाला कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव डफळे, बाबाजीराव जाधव, सचिन धाडवे, सतीश उर्फ पप्पू चिकणे, बाबूशेठ तांबे आणि मान्यवर पदाधिकारी उपस्थित असणार आहेत. खेड येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव माध्यमिक विभाग आणि कैलासवासी श्रीमती राधाबाई चंदुलाल तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे आणि रत्नागिरी जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय शालेय बॉल बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीस मधील पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबर या दिवशी घेण्यात आलेल्या डेरवण वालावलकर क्रीडा संकुल या स्पर्धेमध्ये सतरा वर्ष वयोगटातील मुलगे आणि मुली या दोन्ही संघांनी विजयश्री खेचून आणली आहे. विजयी संघातील खेळाडूंची पुढे होणाऱ्या विभागीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेकरता निवड झाली आहे. या स्पर्धेच्या यशस्वीतेकरता क्रीडा शिक्षक संतोष भोसले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल सर्व विजयी संघाचे संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्डा, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे, सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील स्पर्धेकरता शुभेच्छा देखील दिल्या.